Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दागिन्यांची घडण, नाजूक काम पाहूनच दागिन्यांवर जीव जडतो. दागिने स्त्रियांचे सौंदर्य आणखीन वाढवतात. एथनिक ट्रेंडसोबत पारंपरिक दागिन्यांची मागणी वाढली आहे. मराठमोळ्या दागिन्यांमध्ये मोडणारा सुंदर हार म्हणजे ranihaar. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या राणीहाराचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल डिझायनर फॅन्सी ranihaar खूपच फॅशनमध्ये आहेत. ranihaar हा सगळ्या हाराची शान आहे, कारण ranihaar घातल्यावर तुमचा गळा संपूर्ण भरल्यासारखा वाटतो. ranihaar हे single line, double line, triple line अशा लेटेस्ट डिझाईन्समध्ये सध्या पाहायला मिळतात. राणीहाराच्या प्रत्येक पदराला बारीक बारीक डिझाईन केलेली असते, त्यामुळे हा हार अगदी हेवी आणि उठावदार दिसतो. विशेषतः लग्न समारंभात तुम्ही एखादी काठपदराची साडी, पैठणी, इरकल किंवा इथनिक आउटफिट असे काही घातला असाल तर तुम्ही हा फक्त एक हार घातला तरी शोभून दिसतो. पूर्वीपासूनच ranihaar हा दागिना सोन्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडवून घेतला जातो. आता यामध्ये अशा लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स आल्या आहेत, ज्या खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. महाराष्ट्रीयन मुली त्यांच्या लग्नात अगदी आवडीने हा ranihaar घालतात. सध्या असे सिंगल पट्टी चेन विथ हेवी पेंडेंट अशा पॅटर्नच्या राणीहाराची प्रचंड क्रेज आहे. या राणीहारामध्ये अशी पिकॉक डिझायनर वर्कचे ranihaar अधिक अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. जर तुम्हाला हेवी, ठसठशीत आणि उठावदार दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही असे ranihaar नक्कीच खरेदी करू शकता. सध्या हे ranihaar मीनाकारी वर्कमध्ये देखील पाहायला मिळतात. मैत्रिणींनो, दागिन्यांसोबत कानातलेही परिपूर्ण लुकसाठी तितकेच महत्त्वाचे आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते दीड ग्रॅम सोन्याच्या कानातल्यांचे फॅन्सी आणि नवीन डिझाईन्स पाहिले. डेली यूजसाठी अगदी परफेक्ट आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.